नमस्कार मित्रांनो, मी स्वागत करते माझ्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे कोकण fish लवर. मित्रांनो, आज असा थर्टी फर्स्ट म्हणाले थर्टी फर्स्ट स्पेशल हे सरंगे आणले. ह्यो एक असा आणि ह्यो एक असा आणि अडे सुंगटा असा तुमका दाखवते. हे आमची आई साफ करता. हे बघा, ही सुंगटे सरंगे पण आणले. तर आज एकतीस डिसेंबर असल्यामुळे म्हटलं जरा जेवण जरा व्यवस्थित बनवूया आणि सरंगे आणले बघा, साफ करता. तर कढी आणि फ्राय करूया. एकदम फ्रेश आहात बघा मित्रांनो. ह्याचे आहात हे देवगडचे आहात, देवगडचे. गाबोळी असा होय. हे बघा गाबोळी पण आली बघा एक गाबोळी पण होती, ह्याच्यात पण असतली. म्हणजे असं उभं काप असं. हे बघा, अशा पद्धतीने आम्ही कापतो मित्रांनो. असं कापलं ना का तो मग कडीत विरघळणार नाही. याची अजून एक काढ जराशी पातळ, इतकी जाड नाही. हे बघा मित्रांनो, हे बघा असं कापलं ना मच्छून काय मग तो कडीत घातलं ना तर मग विरघळला नाही तो, म्हणून त्यामुळे आम्ही असे कापतोय बघा. असे दोन भाग करून घ्यायचे आणि नंतर मग आपणा हवे तेवढे जाड जाड बारीक पातळ हवे तसे पीस मारूचे. एकदम जाड देऊ नको, या जरा जाड हा. आपणा हवे तसे मारूचे बघा. एकदम फ्रेश असा मित्रांनो बघा कसो असं रक्त दिसावा आहे माशाक. आज थर्टी फर्स्ट होतो म्हणून म्हटला काहीतरी व्यवस्थित बनवूया म्हणून आणला ह्यो.
रोज खाणच नाही व्यवस्थित काय?
रोज खातोच आम्ही, पण आज जरा स्पेशल. mase तर काय आमच्याकडे रोजच असतात, सोमवार गुरुवार सोडून mase विकतो, त्यामुळे काय माशांचा काय टेन्शन नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा नक्की. हे बघा, ह्या डोक्याकडचा भाग ह्यो पण खाऊक एक नंबर लागता, ह्यो सगळ्यात माका आवडता. हे बघा, ह्यो आता दुसरो, तो एक बारीक होतो तो कापलो बघा, आणि आता दुसरो कापता. एकदम फ्रेश असत बघा, आत्ता हाडलंय सकाळी. त्याच्यात पण गाबोळी असा, गाबोळी असा होय, जरा बारीक आहे. हम्म, काप. त्याची मित्रांनो चवच वेगळी असता, एकदम खाऊक भारी लागता, एक नंबर. कढी करा नाहीतर फ्राय करा, काय हव्या तसा, एक नंबर टेस्ट. आणि असं जर ताजं असलं तर मग तुमका अजून जबरदस्त लागतलो, एक नंबर. काय हव्या ता करूचा याचा, फ्राय करूचा तर फ्राय, कढी पण एक नंबर होतं ती बघा. फ्रेश असा म्हणून तुमका तर बरंच लागतलो. मंडळी जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे आमचा cutting, हे बघा हे mase आणि हे थोडंसं रवलं तो. तर मंडळी हे बघा इसर cutting झालेलं असा, हे बघा हे इतके पीस पडले. दोघांचं वजन दोन किलो आणि थोडासा जास्त म्हणजे दोन किलो दोनशे ग्रॅम असा होता. त्याचे एवढे पीस पडले बघा. सुंगटा आम्ही आणलेली ती, ही बघा साफ करून बघा एवढी झाली. आता ही पण सुंगटा, सुंगटाचा सुक्या बनवूया आणि ते कढी mase त्यांची कढी बनवूया. ही बघा इसर आमचा जेवण रेडी झालेला असा. ही सर कढी असा, ही बघा कढी बनवली आम्ही. आणि ही सुंगटाची आमटी बनवली जरा जाडसर अशी. आणि हे mase फ्राय केले बघा, हे तारले फ्राय केले. आणि हे आमचे सरंग्याचे म्हणजे halwa चे बघा फ्राय केलेले असं पीस, हे राईस आणि हा माझा जेवण. तर मग असेच तुम्ही ताजे mase खावा आणि खुश राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.